नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 23 डिसेंबर आणि या दिवशी आलेली आहेत या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटची भागवत एकादशी. या एकादशीला मोक्षदा एकादशी, त्याचप्रमाणे मौनी एकादशी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. ही एकादशी या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटची एकादशी आहे, यामुळे या एकादशीला विशेष महत्त्वसुद्धा दिलं जातं. या एकादशीचं व्रत आणि सेवा केल्यामुळे आपल्या पितरांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. यामुळे कितीही प्रखर पितृदोष असला तर तो तुमचा दूर होईल. त्याचबरोबर या एकादशीचं व्रत केल्यामुळे आपलेकडून जर काही कळत आणि नकळत काही पाप आणि चुका झालेल्या असेल तर त्यातून सुद्धा आपली मुक्तता होते. आणि तसेच या दिवशी काही उपाय जर केले तर त्या उपायांचा सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त फळ प्राप्त होत असतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय किंवा तुम्ही याला सेवासुद्धा म्हणू शकतात ते सांगणार आहे. तर आपल्याला या दिवशी गाईला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे सर्व अडचणीतून आणि संकटातून आपल्याला मार्ग मिळेल. याचबरोबर 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला आईचा दर्जा देण्यात आलेला आहे. तसेच गायीची सेवा केल्याने श्रेष्ठ पुण्य प्राप्त होते. गायीमध्ये सर्व देवी आणि देवतांचा वास करतात. गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवता आहेत. यामुळे गायीची सेवा केल्याने, पूजा केल्याने सर्व देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर वास्तूच्या दृष्टिकोनातूनही गायीला खूप महत्त्व आहे. गायीच्या संबंधित काही उपाय जर केले तर घरात सुख समृद्धी नांदत असते. त्याचबरोबर जर आपण गायीची मूर्ती आपल्या घरात जर ठेवली तर घर धनसंपत्तीने भरून जाते आणि घरातून नकारात्मकताही दूर होते. यामुळे या एकादशीला जर तुमच्या घरामध्ये गायीची मूर्ती नसेल तर आवर्जून तुम्ही गायीची मूर्ती ही खरेदी करून आणा, कारण गाय ही श्रीकृष्णाची लाडकी मानली जाते आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मी, श्रीकृष्ण आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची सेवा करत असतो. हा मार्गशीर्ष महिना त्यांना समर्पित असतो. यामुळे या मार्गशीर्ष महिन्यातल्या एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्यामध्येच गायीची सेवा करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. कारण असं म्हटलं जातं की जो व्यक्ती गायीची सेवा करतो त्याच्यावर श्रीकृष्णाची कृपा ही कायम राहते.
आणि यामुळे त्या व्यक्तीच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. असं म्हटलं जातं की जो व्यक्ती गायीची सेवा करतो, गायीला चारा देतो, त्याच्या घरी भगवान श्रीकृष्ण स्वतः वास करत असतात. आणि गायीची सेवा केल्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे भक्ती वाढते आणि त्यांना आध्यात्मिक ज्ञान जे आहे ते सुद्धा प्राप्त होत असते. आणि याशिवाय आपल्या घरामध्ये कोणतंही संकट हे येत नाही. जर तुमच्या घरामध्ये गायीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती कोणत्या दिशेला असावी, तर ती आपल्या घरामध्ये ईशान्य दिशेला लावल्याने शुभ राहते. तिथून घरामध्ये बघा सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह जो आहे तो वाढत असतो. यामुळे जर तुमच्या घरामध्येही मूर्ती असेल, फोटो असेल, तुम्ही तो घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये लावा. आता पहा आपल्याला गाईला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे. सकाळी तुम्ही ही वस्तू खाऊ घालू शकतात किंवा संध्याकाळीही खाऊ घालू शकतात किंवा दिवसभरात कधीही खाऊ घालू शकतात. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी 1 तास अगोदर तुम्हाला जी चण्याची डाळ असते, जी हरभऱ्याची डाळ असते, तर ती तुम्हाला 2 ते 3 चमचे तुम्हाला ती डाळ भिजवत ठेवायची आहे. यानंतर तुम्ही जेव्हा स्वयंपाक करणार आहे तर तुम्हाला स्वयंपाक करताना जेव्हा तुम्ही चपाती बनवणार आहे तर त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिली जी चपाती तुम्ही बनवणार आहे तर ती तुम्हाला साईडला काढून ठेवायची आहे आणि ही चपाती तुम्हाला तूप लावून बनवायची आहे. साईडला ताटामध्ये काढून ठेवायची आहे आणि यानंतर तुम्ही बाकीच्या चपात्या या बनवून तुम्ही खाऊ शकतात. पहिली चपाती आपल्या साईडला काढून ठेवायची आहे. त्या चपातीवरती आपल्याला जी आपण चण्याची डाळ भिजवलेली आहे तर ती थोडीशी ठेवायची आहे चपातीवरती. यानंतर थोडासा गुळाचा खडा जो असतो तो ठेवायचा आहे आणि ही चपाती जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. यासोबत एक तांब्या भरून घ्या, हळद कुंकू घ्या आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन गाईपाशी जायचं आहे. गाईच्या पायांवरती पाणी ओतायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे, स्वतःच्या कपड्यावरती हळदी कुंकू लावायचं आहे आणि ती जी गूळ डाळ आणि चपाती जी आहे ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. यानंतर गाईला प्रदक्षिणा मारायची आहे. प्रदक्षिणा मारायला जागा नसेल किंवा मारणं शक्य नसेल, स्वतः भोवतीच 11 प्रदक्षिणा मारा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत प्रदक्षिणा मारायची आहे. आणि यानंतर तुम्हाला जर गाईच्या कानामध्ये तुमची इच्छा व्यक्त करणं जर शक्य झालं तर आवर्जून गाईच्या डाव्या कानामध्ये तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. तुमच्या मनात जी पण इच्छा असेल ती तुम्ही भरपूर दिवसापासून पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे पण ती पूर्ण होत नसेल तर तुम्हाला या दिवशी गाईच्या कानामध्ये तुमची डाव्या कानामध्ये तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. आता गाईच्या कानामध्ये तुमची इच्छा व्यक्त करणं शक्य नसेल तर अशा वेळी काय करायचं, गाईच्या समोर उभं राहायचं, दोन्ही हात जोडायचे आणि तुमची इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जातं की एकादशी दिवशी तुम्ही गायीबद्दल जेवढे पण उपाय करतात आणि सेवा करतात ना, तेव्हा 33 कोटी देव तुमच्यावरती प्रसन्न होत असतात. स्वर्गातही गाईला खूप महत्त्व आहे. स्वर्गात सुद्धा आपण जर गायीची सेवा जर केली तर आपण जेव्हा आपला मृत्यू होतो तेव्हा आपण डायरेक्ट स्वर्गात जात असतो. यामुळे तुम्ही नक्कीच गायीची सेवा करा.
त्याचबरोबर आता जर तुम्हाला गाईला ही चपाती खाऊ घालणं शक्य नसेल तर काय करायचं, थोडासा हिरवा चारा घ्यायचा आणि तो हिरवा चारासुद्धा तुम्ही खाऊ घालू शकतात. मग ही गाय तुमची असेल घरी तर घरच्या गायीची अशा पद्धतीने तुम्ही पूजा करा. घरी गाय नसेल, शेजारची आहे तर शेजारी जा, किंवा तुमच्या घरावरती गाय येत असेल, बऱ्याच ठिकाणी सकाळी सकाळी आपल्या घरावरती गाय येत असते तर तुम्ही तिचीही सेवा करू शकतात. फक्त एकादशीलाच नाही तर आपल्या घरावरती जर गाय येत असेल तर प्रत्येक दिवशी गायीची सेवा करावी. अगदी तुम्ही शिळी चपाती जरी खाऊ घातली ना तरीही चालेल, पण आवर्जून एक घास जो आहे तो नक्कीच गाईला द्यावा. जेव्हा तुम्ही कितीही तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी असो, काहीही असो, अशा वेळी जर तुम्ही गायीची सेवा जर केली ना, खरोखर तुम्हाला तुमच्या कोणत्याच अडचणी तुमच्यासमोर जास्त दिवस टिकणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो या एकादशीला करायचा आहे. कारण ही एकादशी बघा पापातून मुक्तता होण्यासाठी, संकटातून मुक्तता होण्यासाठी, पितृदोष दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. जर तुम्हाला गाय भेटणं शक्यच झालं नाही, प्रयत्न करून तुम्हाला गाय मिळालीच नाही, तर अशा वेळी सांगितल्याप्रमाणे अशी छोटीशी एक नैवेद्य बना, त्यावर थोडीशी डाळ ठेवा, गूळ ठेवा आणि हा नैवेद्य तुम्ही तुमच्या देवघरामध्ये गायीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर सुद्धा ठेवू शकतात, काहीच हरकत नाही. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तो तुम्ही उचलून घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.